नवीन वर्ष दोन हजार पंचवीसचा पहिला महिना म्हणजे जानेवारी महिना ग्रह आणि ताऱ्यांच्या स्थितीच्या दृष्टीने खूप खास असणार आहे. जानेवारीमध्ये सूर्य आणि शुक्रासह अनेक ग्रह त्यांच्या राशी बदलतील. ग्रहांच्या स्थितीतील बदलामुळे मिथुन राशीत बदल होईल. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मिथुन राशीला शुभ परिणाम मिळणार आहेत. तर जाणून घेऊया दोन हजार पंचवीसचा पहिला महिना म्हणजे जानेवारी महिना मिथुन राशीसाठी कशा प्रकारे भाग्यवान ठरेल. मिथुन राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना ऊर्जा आणि सामाजिकतेने परिपूर्ण असेल. या काळात तुमची संवाद कौशल्ये सुधारतील, ज्यामुळे तुम्ही प्रभावी संभाषण करण्यात आणि नवीन नातेसंबंध निर्माण करण्यात यशस्वी होऊ शकता. तुम्हाला तुमच्या शब्दांची जादू पसरण्याची संधी मिळेल, ज्यामुळे तुम्ही तुमचे सामाजिक वर्तुळ वाढवू शकाल. जे लोक व्यावसायिक नेटवर्किंगची योजना आखत आहेत किंवा वैयक्तिक संबंध मजबूत करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना विशेष फायदेशीर ठरू शकतो. तुमची सामाजिक सक्रियता वाढेल आणि तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या लोकांसोबत अधिक वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. तथापि या काळात तुम्ही तुमची ऊर्जा योग्य दिशेने वाहणे महत्त्वाचे आहे. खूप व्यस्त राहिल्याने थकवा, तणावही येतो. त्यामुळे तुमचे काम आणि वैयक्तिक आयुष्य यात समतोल राखणे महत्त्वाचे ठरेल. सीमा सेट करा आणि आपला वेळ कार्यक्षमतेने व्यवस्थापित करा. आरोग्याच्या दृष्टीने या महिन्यात तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयींवर लक्ष केंद्रित करावे लागेल. पोटाशी संबंधित समस्या उद्भवण्याची शक्यता आहे, म्हणून तेलकट आणि मसालेदार अन्न टाळावे. नियमित व्यायाम आणि आरोग्यदायी दिनचर्येचा अवलंब करून तुम्ही स्वतःला तंदुरुस्त आणि उत्साही ठेवू शकता. मानसिक आरोग्याचीही काळजी घ्यावी. जानेवारी हा महिना तुमच्यासाठी सर्जनशीलता आणि आत्मअभिव्यक्तीचा काळ असू शकतो. तुमच्या कल्पना शेअर करा आणि तुम्हाला सारस्व असलेल्या प्रकल्पावर काम करा. वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही क्षेत्रात नवीन संधींचा लाभ घेण्यासाठी ही योग्य वेळ आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी किंवा कामाच्या ठिकाणी महत्त्वाचे बदल करण्यासाठी वेळ चांगला आहे. कामाच्या ठिकाणी काही गोष्टींमुळे एकाग्रता कठीण होऊ शकते आणि चांगले परिणाम साध्य करण्यासाठी अतिरिक्त प्रयत्न करावे लागतील, पण पुढे जात राहावे लागेल. आणि जरी तात्पुरते अडथळे आले तरी निराश होऊ नका, कारण उद्याचा काळ तुमच्यासाठी अधिक चांगला आणि यशस्वी असेल. तुम्ही व्यवसायाबद्दल खूप उत्साही आहात आणि आता तुम्ही त्यात नवीन संसाधने जोडू शकता. नवनवीन गोष्टींबरोबरच फॅशनसोबतच वस्तूच्या चांगल्या दर्जाकडेही लक्ष द्यायला हवे. कार्यक्षेत्रात नवीन लोकांचे सहकार्य करण्याची वेळ येईल. या महिन्यात महत्त्वाचे आर्थिक निर्णय घेण्याऐवजी बचत आणि भविष्यातील नियोजनावर लक्ष केंद्रित करणे योग्य ठरेल. हा काळ तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही स्टॉक, रिअल इस्टेट किंवा इतर गोष्टींमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तरीही तुमचे तारे यशासाठी तयार आहेत. पैशाच्या बाबतीत सकारात्मक वळण लागू शकते. तुम्हाला अनपेक्षित मार्गाने पैसा किंवा काहीतरी फायदा होऊ शकतो.
तथापि स्वतःला अतिरेक न करण्याची काळजी घ्या. सर्व गुंतवणुकीचा काळजीपूर्वक विचार केला गेला आहे याची खात्री करणे शहाणपणाचे आहे, कारण आजची ऊर्जा भविष्याचे संरक्षण करण्यासाठी धोरणात्मक नियोजन करण्यात मदत करेल. मिथुन राशीच्या व्यक्तींचे आरोग्य या महिन्यात चार जानेवारी नंतर चांगले राहील. तुम्हाला काही समस्या जाणवणार नाहीत, पण चार जानेवारी अगोदर तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती कमी व त्वचेचे विकार जाणवू शकतात. मिथुन राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना सर्वश्रेष्ठ जाईल. तुम्हाला उत्तम यश मिळेल. तुम्ही अभ्यासात हवे ते करू शकाल. तुम्ही शिक्षणाविषयी महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. तुम्हाला ॲडमिशन मिळू शकते. तुमची शिक्षणासंबंधित कामे पूर्ण होतील. मिथुन राशीच्या प्रेमी जोड्यांना हा महिना अनुकूल परिणाम देईल. तुम्हाला थोडा राग राहील, याकडे लक्ष द्या. बाकी तुमच्या नात्यात आकर्षकता वाढेल. जोडीदाराला समजून घ्याल. तुमचे नातेसंबंध मजबूत बनवेल. तुमचे प्रेमजीवन सुखद असेल. मिथुन राशीच्या वैवाहिक जीवनात चौदा जानेवारी नंतर थोडी काळजी घ्यावी लागेल. जोडीदारामध्ये राग राहील, त्यामुळे तुम्हाला संयम ठेवावा लागेल, अन्यथा तुमच्यात छोटे छोटे वाद होऊ शकतात. तुम्ही इतकी काळजी घेतल्यास वैवाहिक जीवन सुखी राहील. मिथुन राशीच्या व्यक्तींना या महिन्यात भाग्याची उत्तम साथ लाभेल. त्यामुळे तुम्ही कोणतेही शुभ कार्य, मांगलिक कार्य, गुंतवणूक, डील, मीटिंग, प्रवास, नवीन कार्याची सुरुवात, नवीन खरेदी, महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. भाग्य तुम्हाला चांगला लाभ मिळवून देईल. मिथुन राशीच्या व्यक्तींचे करिअर चांगले असेल. तुम्ही या महिन्यात चतुर व चालाक बनाल, पण काही बाबतीत गोंधळून जाल, कारण राहू दहाव्या घरात आहे. त्यामुळे तुमच्या कामात, नोकरीत परिवर्तन होईल, पण तुम्ही कामे पूर्ण कराल. मिथुन राशीच्या व्यावसायिकांना चार जानेवारी नंतर चांगला लाभ होईल. तुम्हाला मिळकतीचे नवे मार्ग सापडतील. मिथुन राशीच्या लोकांसाठी जानेवारी महिना खूप खास असणार आहे. शैक्षणिक क्षेत्रात खूप फायदा होणार आहे. व्यवसायातही नफा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. जानेवारी महिना व्यावसायिकांसाठी खूप खास असणार आहे. त्यांना अनेक नवीन संधी मिळू शकतात, ज्याद्वारे तुम्ही मोठा नफा मिळवण्यात यशस्वी होऊ शकता. कुटुंबासोबत तुमचा वेळ चांगला जाईल. या महिन्यात तुम्हाला तुमच्या वैयक्तिक जीवनात सुसंवाद आणि आनंद मिळेल. तुमच्या जवळचे नातेसंबंध जोपासण्यावर भर द्या. तुम्हाला असे आढळेल की जुनी मैत्री पुन्हा जागृत होते आणि नवीन बनते, नवीन दृष्टिकोन आणते. संप्रेषणातील मोकळेपणा आणि प्रामाणिकपणा मजबूत बंधने टिकवून ठेवण्याची गुरुकिल्ली असेल. भावनिक वाढ ही तुमच्यासाठी या महिन्याचीच नव्हे तर या वर्षाचीच महत्त्वाची थीम आहे. तुम्ही स्वतःला अधिक आत्मजागरूक आणि तुमच्या भावनांशी सुसंगत होताना दिसेल.
आत्मनिरीक्षण करणाऱ्या क्रियाकलापांसाठी ही उत्तम वेळ आहे, जी तुमच्या अंतर्मनाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यास मदत करतात. हा महिना प्रवास, आनंद आणि वैयक्तिक वाढीचे स्रोत असेल. घराजवळच्या छोट्या सहली असोत किंवा लांबचा प्रवास असो, प्रत्येक अनुभव नवीन अंतर्दृष्टी देईल. नवीन संस्कृती आणि लँडस्केप एक्सप्लोर करण्याच्या संधीचा स्वीकार करा, कारण ते तुमच्या जीवनात खोली आणि समृद्धी वाढवतील. तुमचा इन्कम वाढेल. एकूण मिथुन राशीच्या व्यक्तींना हा महिना शुभ आणि फलदायी जाईल.